खऱ्या अर्थानं या मोहोळ मतदारसंघातली जनता गेली तीस वर्ष ज्या दिवसाची वाट पाहत होती तो दिवस आज उगवलेला आहे. आज आपल्याला जवळजवळ एक लाख पंचवीस हजार मतदान पडलेलं आहे आणि तीस हजार एकोणचाळीस मताधिक्याने माझा विजय झालेला आहे. मी हा विजय या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय काकासाहेब साठे, ज्यांनी आपण पाहिलं, अख्ख्या सोलापूर जिल्ह्यानं महाराष्ट्रानं पाहिलं की आपली उमेदवारी जाहीर झाल्यानंतरनं हा उमेदवार अनगरकरांना पोषक आहे आणि ज्या दिवसाची आपण आज वाट पाहत होतो तो दिवस कदाचित उगवला नसता, परंतु त्यावेळेला प्रसंग अवधान साधून काकासाहेबांनी काकासाहेबांवरती पेनूरच्या सभेत गलिच्छ पद्धतीचा आरोप माजी आमदार यशवंत माने यांनी केला की काकांनी त्यांची टोपी पवार साहेबांच्या पायावर ठेवली म्हणून राजू खरेला उमेदवारी मिळाली. आज त्या यशवंत मानेला मी जाहीर आव्हान देतो की काकासाहेबांनी टोपी ठेवली नाही तर पंचावन्न वर्षाची काकासाहेबांची जी एकनिष्ठ पवार साहेबांप्रती जी निष्ठा होती ती निष्ठा पणाला लावून काकांनी उमेदवार बदलून राजू खरे एक बौद्ध समाजाचा मागासवर्गीय समाजाच्या एका माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळवून देत असताना उमेशदादा पाटील, रमेश बारसकर, चरणराज चौरे, मानाजी बापू माने या सर्व माझ्या दीपक गायकवाड, सीमाताई पाटील, सर्व लोकांनी माझ्या विजयराज डोंगरे, विशेष करून मनोहर भाऊ डोंगरे या सगळ्यांनी शर्तीचे प्रयत्न करून पवार साहेबांकडनं जिद्दीने उमेदवारी आणली. परंतु या मतदारसंघामध्ये गेले पंधरा दिवस आपण पाहताय उत्तर सोलापूर तालुक्यातली चोवीस गावं आणि पंढरपूर तालुक्यातील सतरा गावावर वारेमाप पैशाचा वापर केला गेला. नंतर न पेनूर गट, नंतर न नरखेड गट, नंतर न कुरुल कामती गट आणि नंतर न शेवटी सरते शेवटी मोहोळ शहर पैशा आष्टी गट. पैशाच्या जोरावरती पुन्हा एकदा आम्ही या तालुक्याची सत्ता मिळवू अशी दिव्य स्वप्न पाहणाऱ्या तथाकथित मालकशाहीला या मोहोळच्या जनतेनं आज खऱ्या अर्थानं चपराक दिलेली आहे. बांधवांनो, उमेशदादांनी जे आता सांगितलं की पोलीस डिपार्टमेंटनी आपल्याला आनंद उत्सव साजरा करत असताना काही लोकांना हा आपला आनंद बघवणारा नाही, त्यांना पराभव पचलेला नाही. त्यामुळं काही अनुचित प्रकार करण्याची दाट शक्यता असल्या कारणानं आपल्या या कायदा सुव्यवस्था सांभाळणाऱ्या पोलीस डिपार्टमेंटनं मला, दादांना व माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती केली की आनंद उत्सव साजरा असा ओपन न करता आपल्याला या मतदारसंघासाठी भरीव काम करायचं आहे. आज मी सर्व कार्यकर्त्यांचा सत्कार घेत स्वीकारला. आदरणीय आपल्या आपल्या या महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून सर्व मोहोळच्या जनतेला अभिवाचन केलं, सगळ्यांना नमस्कार केला. आता मी इथून आपल्या सगळ्यांची रजा घेतो. मी इथून पुढे निघत आहे. जाताना मला वाटेत एक दोन ठिकाणी थांबायचं आहे, परंतु मी कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती करतो की आपल्याला गेले तीस वर्ष आपल्या भागाचा विकास झाला नाही. चार चार हजार कोटी रुपयाचे खोटे आकडे सांगून मोहोळच्या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, परंतु मोहोळच्या जनतेनं हे रतन खत्रीचे जे सगळे आकडे होते हे आकडे खोटे ठरवून आपल्यावरती विश्वास ठेवला.
हे आवाज बंद करा.
आज तब्बल सव्वा लाख मतं आपल्याला पडलेले आहेत. ते खायचं काम नाही. धनशाही विरुद्ध लोकशाही, आणि आज खऱ्या अर्थानं मोहोळमध्ये मालकशाहीचा अंत झालेला आहे. सर्वसामान्य मोहोळची जनता हीच खरी राजा आहे, हे आज या मोहोळच्या जनतेनं दाखवलेलं आहे. काका, त्या अर्थानं पवार साहेबांकडे आपण सगळे गेला होता, त्या अर्थी पवार साहेबांना धुकधुक होती की अनगरकर म्हणत तोच आमदार, अनगरकर सांगत तोच धोरण आणि अनगरकर सांगत तेच धोरण. परंतु मोहोळची जनता सुजाण आहे, उत्तर सोलापूरची जनता सुजाण आहे, आमच्याकडची सतरा गाव सुजाण आहे. या सगळ्यांनी मिळून आज शरद पवार साहेबांवरती, त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या मोहोळ मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं कायद्याचं राज्य आजपासून चालू झालेलं आहे. कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती करतो, कुठल्याही पद्धतीचं गालबोट लावू नका या आनंदाला. उद्या सकाळी उठल्यापासून आपल्याला मोहोळ मतदारसंघातल्या प्रलंबित कामाची सुरुवात करायची आहे. मोहोळची जनता गेली तीस पस्तीस वर्ष मागं पडलेली आहे. त्या जनतेची आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे आणि त्याच्यामुळं आपण सर्व सुखरूप जावा, मलाही सुखरूप जाऊ द्या. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय मल्हार.